नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे गणपती, गणेश चतुर्थी म्हणजे गणपतीचे आव्हान आहे. तर सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना खूप खूप आज गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आज बघा आता आम्ही तयार झालोय, हे पण तयार झालेत, मी पण तयार. आता गणपती आणायचे आम्हाला. हे बघा हे पण तयार झालेले आहेत, सज्ज झालेत. मी मी आता तयार, मी आता स्वयंपाक सगळा करून ठेवलेला आहे. हे बघा, हे बघा मोदक केलेले आहेत, तळून तळलेले मोदक केलेत मी तळून. तर आता हे मी सगळे झाकून ठेवते, कारण का गरम गरम होते त्याच्यामुळे जरा ठेवले होते असे. आणि आता बघा इथेही आरतीची तयारी आणि गणपतीच्या इथे कलश मांडायचे, ती कलशाची तयारी सगळी आता तयारी करत करते मी आता. आणि गणपती आणायचा आहे, म्हणजे पूर्वतयारी केली तर मग कसं गडबड होत नाही, गडबड होत नाही आपली. त्याच्यामुळे मी आता पहिला मोदक सगळे झाकून ठेवणार आहे. आणि आमच्याकडे बघा आता काल रात्री आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दाखवते. पहिला झाकून ठेवते हे गणपती आणि गौरी गणपती म्हणतात ते बघा. तर सगळी डेकोरेशन सगळं पूर्ण झालं आहे आमचं आता. फक्त या साईडला एक कोपऱ्यामध्येच नाही का, या या कोपऱ्यामध्येच थोडंसं करायचं राहिलं आहे तेवढं, आणि बाकी सगळं पूर्ण झालेलं आहे डेकोरेशन. आता गणपती बघा, आता गणपती आणून इथे विराजमान होईल. अहो तुम्ही हे नाही स्वस्तिक नाही काढलं त्याच्यावर, स्वस्तिक काढून ठेवू, ते विसरून जाईल. इथं आमचे सासूबाई बसलेत बघा आता, गणपती गणपती कधी येईल वाट बघत बसलेत.
गेला का नाही?
नाही नाही आणायला जातो ना आता, चाललोय म्हणतात ना. सासूबाई विचारतात गणपती आणाय आणायला आणायला गेले का हे. आता आम्ही दोघंही जाऊ, कारण का आज ना गणपती आणायला बघा मागच्या वर्षी, हो मी जाणार आहे ना, मागच्या वर्षी लेक जावई होते, जावई गेलेला होता ह्यांच्यासोबत आणायला.
जाणार आहे का?
कारण का गणपती हे गाडी चालवत असेल तर गणपती कोणतर पकडायला पाहिजे ना, त्याच्यामुळे जावं लागणार आहे. हे बघा पाच पानं कलश तयार करून ठेवलाय मी. हे बघा कलश तयार करून ठेवलाय.
डाव्या का उजव्या साईडला असतो? हे तुम्ही इथं ठेवा डाव्या साईडला ना, इथं फक्त हे एक तांदूळ देते. आणि जाताना काय काय घेऊन जायचं आपल्याला? वस्त्र घेतलं का?
हा, फक्त पाट आणि वस्त्र.
हां, पाट आणि वस्त्र. हळदी कुंकू तिथं असतं ना, का घेऊन जायचं हळदी कुंकाचं पण?
नाही गणपती बुडं लावूनच हे करावं लागणार.
नाही ना. चला चला, आम्ही गणपती आणायला चाललो. हे बघा, पाट आणि वस्त्र घेतलेले लाल. काकू दार उघडच राहू द्या. हां, दार उघडच राहू द्या, गणपती आणायला जाऊन येतो. हे पकडा बरं जरा, मी चप्पला घालू ना.
तू चप्पल नको घालू, तुला मांडीवर गणपती ठेवायचा.
नको ना? हां नको, मग कशाला चप्पल घालायचं आहे.
तू इथंच मी ह्याच्यात.
चला. हां काय हो, काय मी पुढेच येणार आहे, मला पुढेच यावं लागेल. चला, लिफ्ट आलेली आहे. माझ्या अडचण नको.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमुख,
तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आनंदाने सण साजरा करा, मजा करा, घरातल्या लहान मुलांबरोबर एन्जॉय करा, वरिष्ठांबरोबर एन्जॉय करा.
एन्जॉय करा सगळ्यांबरोबर. गाडी घेऊनच निघालो. हे बघा, का का तर टू व्हीलरवर आण आणण्यापेक्षा हे म्हणले फोर व्हीलर बरं पडेल, तुलाही पकडता येईल व्यवस्थित, म्हणून आम्ही फोर व्हीलरच घेऊन चाललो. आज आमचा पिल्लू नाही, विरांशची खूपच उणीव भासते. विरांश, जावई, छोटी छोटी मुलगी, मोठी मुलगी. चला आता काय ठीक आहे, असो ते लग्न झाल्यानंतर सासरी जाणारच मुली, तरी पण आईवडिलांना
आमचे भाऊ पाचशे मीटरवर आहे.
<laughs> आईवडिलांना मुली किती मोठ्या मुली झाल्या तरी त्यांची ओढ लागती, मुली घरी यावेस वाटतात. पण काळानुसार मुलींना जावंच लागतं सासरी. सासरी त्यांच्या सासरी पण गणपती आहेत. चला तर आता गणपती घ्यायला जाऊ आम्ही चाललेलो आहे. आलोच ठिकाण ठिकाण जवळ आलेलं आहे गणपतीचं. यांनी टोपी घेतली, घरी टोप्या होत्या पण त्या अपुरे पडत होत्या म्हणून घेतली, पण ही पण आता तशी अपुरीच आहे. ठीक आहे, ॲडजस्ट होऊन जाते. दादा कोणके काय काय म्हणतात दादा कोणके का निळू फुले. चला,
काही मग
सगळंच एकदम नाही होत सर.
चला.
बोल आता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
चला माझ्या मा- हो हो नाही नाही मी माझ्या मांडीवर मी गणपती घेतलेला आहे.
तर इकडे लक्ष ठेवा, अंगावर तुझ्या घे.
चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गाडी आली पुढं. चला फायनली गणपती आम्ही घेऊन चाललो घरी. अकरा ते दोन पर्यंत मुहूर्त आहे म्हणतात गणपती बसवण्याचा, म्हणून म्हटलं चला अकरा ते दोन पर्यंत आपण बसूयात गणपती. गणपतीचे आगमन आपल्या घरी होत आहे आता. आता दहा दिवस बघा उत्साहाचे वातावरण, सगळीकडे दहा दिवस उत्साहाचे वातावरण. घरात पण सकाळ संध्याकाळ आरती.
मंगलमूर्ती मोरया गजानन.
एकदा मी आणि पाजूने आणलं होतं गणपती आणि पाऊस येत होता, असं मागे जाऊन बसलेली होती. आपण पहिल्यापासून मोठेच गणपती, पहिला थोडा छोटा असायचा हो की नाही, मग वाढत वाढत गेले गणपतीची मूर्तीची लेंथ वाढत गेली, उंची. आता जास्त नाही, आता एवढाच ठेवणार आहे. मोठ जास्त मोठा असला म्हणजे आणायला प्रॉब्लेम येतो.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया आला.
मोरया. आली आमची सोसायटी, आली सोसायटी आली.
स्पीड ब्रेकर असल्यामुळे आमचे दीर आहेत मोठे, पण दीरांना वेळ नसतो. ते पूजा एकदा पण आलेले नाहीत की गणपती बसवण्यासाठी.
गणपती अजून बसवल्यापासून एकदाही आलेला नाहीये. महालक्ष्मीला आला नाही तर गणपतीला काय येणार तो?
ते आता तर त्यांना पूजा असतात, त्यामुळे ते बिझी असणार ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
पैशासाठी लोकांचे कार्य करायचे पण घरचे कार्य चुकवायचे.
गणपती बसवायचे त्यांची काम असतं आज.
बंद करू का?
चला बंद
आलं आमचं आता घर.
आता लिफ्टमध्ये आता.
लिफ्टमध्ये येऊन आम्ही आता घरी नेतो आणि तुम्हाला दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
पा मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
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 अरे लाग की बाबा,
तेलात बुडवलं नसेल.
बुडवलं ना, उलट बुडवलेलं आहे.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
हा बाहेरच आहे ना. तुम्ही ते इथे उभं राहा, तुम्ही कसं उभं राहायचं?
लालबागचा राजा.
गणपती बाप्पाचं
व्हिडिओ दिसत नाही, दिसत नाही त्याच्यात काही.
जेवण.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया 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 मोरया.
खाली ठेवा म्हणजे.
खालचं तू कसं लावलं तुलाच माहिती.
हा ते खालचं निघालंय का? ते एकेरी लावलं होतं ते.
दादासाहेब मोहिते, मी आले. कोण तुम्ही?
हे थोडं आवाज कमी करू का टी व्हीचा?
हम्म, कर, कमी कर, बंदच कर टीव्हीचा आवाज.
दररोज संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या कलर्स मराठीवर.
आवाज बंदच करू ना?
हम्म.
निकी, कोणाचा बाप आला तरी मी ऐकणार नाही.
कुठे गेले?
अशा प्रकारची जी दादागिरी आहे ना, मी इथे खपून नाही घेणार. इथून पुढे संपूर्ण सीझन भर तुम्ही कधीही.
अरे सीझनभर कॅप्टन होणार नाही.
हम्म.
अरे देवा. चला ना, आरतीची तयारी करते, नैवेद्य आणते लगेच. महाराजांना एक जरा नैवेद्य मी इथं गणपतीला दाखवते. महाराजांना एक मोदक, गणूला आमच्या एक मोदक इथं ठेवते. आमच्या गणूला
फार मोठा.
महाराजांचा आणि हे आपल्या इथलं. चला देवा देवा चांगला तेल तेलाची बाटली नंतर मग आपल्याला सध्या त्यातलंच तेल घालते. थांबा, तेल आणते ओटीवर घालायला. सगळं करते आधी. बारीक सारखी एवढी कामं राहतात.
तो हार आधी घालायचा आणि मग हा घालायचा फुलाचा.
हम्म. हे हार आहे ना, काही काम जाड दोरा पाहिजे. मी केले सगळे फुलं पडायला लागले.
जाऊ दे सध्या आता हे अजिबात नसल्यापेक्षा बरं. हे बघा, त्या दिव्यामध्ये तेल घालते. त्या दिव्याला पकडायचं म्हणलं तर अवघड आहे.
हम्म. हम्म, बस.
काच गरम झाली ना, केव्हाचं लावलेलं आहे ना, लावता येत नाही ते.
दिवा विझला कसं काय तो पण?
मी तेल घातलं आत्ता, वरनं टाकलं ना तेल, म्हणलं चालू राहील तसंच तो दिवा कुठला काय. हम्म.
ठेवून दे, तुटलेले आहे.
हम्म.
छोटा मोदक पण नको ना?
हा ठेवा छोटा मोठा, नको नको जाऊ दे, पडतं ते सारखं.
अगं नाही बाई, इकडे तिकडे जाईल कुठं.
बरं तर ते चला.
ठेवायचं बाजूला ठेव.
हम्म. ते द्या आता.
निरंजन नसेल लागत तर ठेवून द्यायचं. नाही, इथेच ठेव, नंतर ठेवतो मी.
नाही ह्याच्यात मी ठेवते ना, कारण की हां कापूर ह्याच्यात टाक ठेवायचे.
कापूर घेतला का तू?
थांबा एक मिनिट, आलेच मी तिकडे. ठेवावं लागेल मला वाती. त्याचं फुलवाती तिकडे ठेवल्यात ना,
हम्म.
थांबा तूप घालून आणते. काय काय
चल, मी मूर्ती आता उचलून ठेवतो वरती.
हां वरती ठेवा, ह्याच्यात वाती घाला. मी तो नैवेद्याचं पान वाढते, बस तूप गरम करते आणि वाती घातल्यानंतर तूप घालते.
गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
जरा ते गरम करते तूप जरा.
श्री मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
पाच लहान पडतो का रे?
पाठ व्यवस्थित आहे की
बरोबर आहे का बघ ग.
हो? हां बरोबर आहे.
हम्म?
हो व्यवस्थित. थोडी इकडे घेता का या साईडला थोडं गणपती बघा ना, या उजव्या साईडला.
कुठं? इकडं इकडं नाही ग, बरोबर आहे ग,
हां बघा ना गणपती. एक मिनिट हां, हे बघा. हां बरोबर आहे पाठ.
बरोबर आहे ना.
हां हम्म, हम्म, बर.
मी अंतर बरोबर ते हे करूनच ठेवलेलं मधोमध आहे.
हां हळदीचं पान वाटते आणते तिकडे.
कलश गणपतीच्या उजव्या का डाव्या बाजूला असतो? आपल्या उजव्या बाजूला असतो.
आपल्या गणपतीच्या उजव्या साईडला, आपल्या डाव्या बाजूला असतं बघा ना.
नाही ग,
अवतीभोवती फुलं ठेव त्याचे.
बघा बघ कलश कुठल्या साईडला असतो.
कुठं बघू?
गुगल सर्च करून गणपतीच्या कुठल्या बाजूला कलश असतो.
तांब्या तो असा घेतलाय ते बसतच नाही त्याच्या तिथं.
तांब्या बसत नाही का? नाही तर दुसरं
हे नारळ वेडवाकडं आहे.
नाही बसलं जात नाही तर दुसरा नैवेद्य दाखवणं चालू आहे ह्यांचं. आता आता आरती करूयात. आरती म्हणायची आता. पाच आरती करू पहिल्या दिवशी.
पुस्तकं घ्या.
पुस्तक घेतो ना. सुरुवात करूया आरती. झालं नैवेद्य दाखवून ना? महाराजांचं दाखवायचं का? बाबा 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 बाबा.
काय आणली पोथी बघू.
पोथी नाहीये, आरती आरती
अशीच सगळं आणलं काय नवीन?
नाही काही, जुने सगळे,
मी नवीन काहीही आणलेलं नाही, सगळं आहे हे मी जुनं आहे, काही नवीन नाहीये.
सगळे जुने, सगळे जुने. महाराजा महाराजांची पोथी जुनी, माणूस जुना, सगळं जुनं, काही नवीन आणत नाही का आपण?
सगळं जुनं आहे, काही नवीन नाहीये. एकदा घेतलं की ते आयुष्यभर पुरतं.
हां चला आता आरती.
झाली आरती.
हां सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पूर्ती.
मन
जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वंदीन चरण डोळ्यानी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव कापड त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे. चला तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आमची आरती पूजा झालेली आहे. चला तर मग भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.